नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळालेला नाही आहे. तो कोणाला मिळाला आहे त्याच्यापेक्षा कोणाला मिळाला नाही याची बातमी होते ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काही जणांना वाटतंय अजूनही ट्रम्पना पुरस्कार मिळू शकेल, कारण याच्या आधीही कधीकधी एकापेक्षा जास्त व्यक्तींना पुरस्कार मिळालेला आहे, पण ती शक्यता जवळपास शून्य आहे. यावर्षी पुरस्कार कोणाला मिळाला आहे त्याची चर्चा करणं अधिक महत्त्वाचं आहे, कारण बाकी सगळीकडे पुरस्कारापेक्षा पुरस्कार न मिळालेल्याची चर्चा जास्त होईल. कारण मारिया मचाडो कोण आहेत हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना फारसं माहिती नाही. मला देखील यापूर्वी मारिया मचाडोबद्दल फारसं माहिती नव्हतं. मला त्या ज्यांच्या विरुद्ध लढल्या त्यांच्याबद्दल माहिती होती, पण लढणाऱ्यांबद्दल माहिती नव्हती. कारण व्हेनेझुएला हा दक्षिण अमेरिकेतल्या उत्तर भागातला देश आहे, अतिशय तेल संपन्न देश आहे आणि अमेरिका विरोधासाठी ओळखला जाणारा देश आहे. या देशामध्ये गेली अनेक दशकं हुकुमशाही आहे. 1958 ते 98 हा तिथला लोकशाहीचा काळ होता आणि तिकडे बऱ्यापैकी लोकशाही मूल्य अस्तित्वात होती. 1999 साली तिथे उगो चावेज यांची सत्ता आली आणि त्यांनी सत्ता ताब्यात घेतली. खरं तर 1958च्या पूर्वीही तिथे हुकुमशाही होती, पण 58 ते 98 साधारणतः 40 वर्षांचा काळ लोकशाही नांदत होती. पण चावेज यांचं सरकार आल्यावर त्यांनी अमेरिका विरोध हेच आपल्या देशाचं परराष्ट्र धोरण ठेवलं आणि अमेरिका विरोधाचा भाग म्हणून त्यांनी इराण असेल, रशिया असेल, उत्तर कोरिया असेल या सगळ्या देशांशी संधान बांधलं. दक्षिण अमेरिकेत प्रदीर्घ इतिहास आहे की अमेरिकेने या संपूर्ण खंडातील अनेक देशांना आपल्या वसाहतींसारखं वापरलं. त्या काही वसाहती नव्हत्या, पण अमेरिकेत निर्माण झालेला माल या देशामध्ये विकायचा, तिथली साधन संपत्ती लुबाडायची, तिथून ड्रग्ज आणि सगळे मादक पदार्थांचं जे तिथे शेती होते त्या शेतीचा CIA आणि इतर अमेरिकेतल्या संस्थांचा त्याच्यात हात असतो. मग हे स्मगलिंग करायचं, मनाला येईल तेव्हा तिथलं सरकार बदलायचं, असे अनेक धंदे अमेरिकेनी आणि अमेरिकेची गुप्तहेर संस्था CIAनी या भागात केली आणि त्यामुळे मधल्या काळामध्ये तिथे प्रचंड प्रमाणात अमेरिका विरोधी वातावरण निर्माण झालं आणि अनेक देशांमध्ये अमेरिका विरोधी सरकार तिथे असतं, कधी ते सरकार उलथवलं जातं, पुन्हा येतं. अशीच गोष्ट व्हेनेझुएलामध्ये आहे. व्हेनेझुएला तेल संपन्न असल्यामुळे व्हेनेझुएलावर अमेरिकेची तेव्हा वक्रदृष्टी पडली होती. पण अमेरिका हटाव म्हणून जी राजवट आली ती त्याहून वाईट निघाली. उगो चावेज यांच्या काळात अमेरिका विरोध हा परराष्ट्र धोरणाचा भाग बनवल्यामुळे तेल संपन्न असूनही व्हेनेझुएलामध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी, महागाई, जीवनावश्यक वस्तूंची टंचाई, जो कोणी सरकारविरुद्ध बोलेल त्याला शिक्षा करणं, तुरुंगात टाकणं, अशा प्रकारच्या गोष्टी तिथे भोगाव्या लागल्या. त्याच्यातनं अनेक लोक व्हेनेझुएलाचे, म्हणजे आधी भारतातल्या लोकांना व्हेनेझुएला माहिती असायचा, आपल्याला आठवत असेल जेव्हा ते मिस युनिव्हर्स आणि मिस वर्ल्ड आलं तेव्हा बरेचदा मिस युनिव्हर्स किंवा मिस वर्ल्ड जिंकणाऱ्या तरुणी व्हेनेझुएलाच्या असायच्या. म्हणजे अतिशय सुंदर तरुणींसाठी किंवा एक महिला तिकडच्या ओळखल्या जातात, हीच व्हेनेझुएलाची ओळख असायची भारतीय लोकांना. पण ही ही गोष्ट खरी आहे की या हुकुमशाहीमुळे व्हेनेझुएलातले अनेक लोक देश सोडून परागंदा झाले. माझी एक इटलीची मैत्रीण आहे, अर्थात ती आता तीही आजी झाली आता, पण मी तुला 25 वर्षापासून मी तिला ओळखतो. ती मूळची व्हेनेझुएलाची आहे आणि ती तिकडनं उगो चावेसच्या त्रासामुळे तिकडनं ती पळून आली. इटलीत जाऊन तिने लग्न केलं, आता इटलीतच ती स्थायिक आहे आणि व्हेनेझुएलातल्या या संघर्षाबद्दल तिची आग्रही भूमिका असते. चावेस सरकार गेलं 2013 साली, उगो चावेस वय झालं, मृत्यू झाला. त्याच्यानंतर निकोलस मादुरो नावाचे नवीन हुकुमशाह तिथे आले आणि त्यांनी पुन्हा, म्हणजे लोकांना काही काळ वाटलं होतं की आता तरी लोकशाही येईल, पण मादुरोंची हुकुमशाही आता 2013 पासून, म्हणजे त्याला आता 12 वर्ष झाली आणि त्याच्याविरुद्ध लढा देण्याचं काम या मारिया मचाडो यांनी आत्तापर्यंत चालू ठेवलेलं आहे. या कामासाठी त्यांना नोबेल पारितोषिक, शांतता नोबेल पारितोषिक जाहीर झालेलं आहे. म्हणजे त्यांची दखल घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ट्रम्प यांना नाही मिळालं याचा काहींना आनंद होणं, काहींना आसुरी आनंद होणं, काहींना वाटत होतं, मला कळत नाही की काल प्रतिक्रिया लोकांच्या आल्या की नरेंद्र मोदींना नोबेल पारितोषिक मिळावं कशाबद्दल, म्हणजे मला कळत नाही की हे जे नोबेल देणारे जे सगळे पुरोगामी आहेत त्यांच्या दृष्टीने जर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल मिळणार नसेल तर नरेंद्र मोदी किंवा हिंदुत्ववादी विचारांची व्यक्ती तर त्याचं स्वप्न देखील बघत नाही. कारण हे सगळे स्वीडन, म्हणजे तेही त्यांची जी स्वीडिश अकॅडमी नोबेल पारितोषिक देते आणि सर अल्फ्रेड नोबेल यांनीही स्वतः, म्हणजे ते पहिल्या महायुद्धात त्यांनी डायनामाइट का कुठल्या तरी याचा शोध लावून त्याच्यातनं त्यांनी युद्धासाठी पैसे कमावले आणि मग युद्ध, अनेक युद्ध म्हणजे युद्धांसाठी पैसे कमावल्यावर मग त्यांचं मन द्रवलं, पश्चाताप झाला आणि मग त्यांनी तो जो पैसा आहे तो 6 वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नोबेल पुरस्कार द्यायला ती सुरुवात झाली. याच्यामध्ये भौतिकशास्त्र, फिजिक्स, रसायनशास्त्र, केमिस्ट्री, याच्यामध्ये साहित्य, अर्थशास्त्र, मेडिसिन, आरोग्यशास्त्र आणि शांतता असे हे पुरस्कार, नोबेल पुरस्कार देण्यात येतात. आणि या सुमारास हे पुरस्कार घोषित होतात. पण जेवढं कौतुक नोबेल पारितोषिक जिंकणाऱ्या शास्त्रज्ञांचं होत नाही, त्याच्याहून कधी कधी जास्त कौतुक हे शांतता पुरस्काराचं होतं. बरेचदा असं असतं की शांतता पुरस्कार मिळवणाऱ्यांची तेवढी योग्यता नसते, पण हे सगळे स्वीडन, फिनलंड, नॉर्वे हे अतिशय सुखवस्तू समृद्ध देश जगाच्या एका कोपऱ्यात राहतात. तिकडनं ते जसं जग बघतात त्यांच्या दृष्टीने शांततेची व्याख्या वेगळी आहे. 2006 साली याच नोबेल कमिटीनी मोहम्मद युनुसला नोबेल पारितोषिक दिलं होतं आणि नंतर आता या नोबेल म्हणजे विजेत्या युनुसच्या नेतृत्वाखाली बांगलादेशमध्ये जो काही नंगानाच सुरू आहे इस्लामिक धर्मांधांचा, तो आपण बघत आहोत. याच नोबेल कमिटीनी यासर अराफतलाही नोबेल पारितोषिक दिलं होतं. ओबामांनाही 2009 साली नोबेल पारितोषिक मिळालं होतं. म्हणजे ओबामाचं कर्तृत्व काय, तर शून्य कर्तृत्व. त्यांनी फक्त कैरोमध्ये जाऊन भाषण केलं, म्हणजे युद्ध सुरू केलं जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी आणि या युद्धाची झळ सगळ्या जगात लागलेली आणि अशा वेळेला फक्त शांततेच्या शाब्दिक बुडबुड्यांसाठी, शिडकावा केल्यासाठी ओबामांना शांतता पारितोषिक मिळालं. आणि म्हणून ट्रम्प यांना वाटत होतं की आपल्याला हे पारितोषिक मिळेल. ओबामांनी अख्ख्या काळात एकही युद्ध थांबवलं नाही, फक्त लोकांच्या मनात आशा अपेक्षा निर्माण केल्या. म्हणजे बिरबलाच्या खिचडीसारखं त्यांचं कर्तृत्व होतं, पण या बिरबलाची खिचडी नोबेलच्या दृष्टीने शिजली आणि ओबामांना नोबेल पारितोषिक मिळाली. 2014 साली जेव्हा कैलास सत्यार्थी यांना नोबेल पारितोषिक मिळालं भारतीयांना, महात्मा गांधींना मिळालं नाही, ते मिळायला हवं होतं का नाही याच्याबद्दल मला शंका आहे, कारण महात्मा गांधींचंही अनेक काम हे अशाच प्रकारचं शाब्दिक बुडबुड्यांचं होतं. पण कैलास सत्यार्थींना मिळालं, ती मलाला युसुफजाई तिला 2014 साली मिळालं, पण त्याच्यातही असा विचार केला की एक भारतातलं आहे आणि एक पाकिस्तानचं, आणि त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींसाठी त्याच्यात राजकीय गट तट दबाव असतात. अनेक लोक जगभरातनं कमिटी मेंबर पत्र लिहितात आणि मग या आयोजकां म्हणजे ज्यांनी पुरस्कार जे ठरवतात त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही एका खोलीत बसतो, तिथे आत्तापर्यंत नोबेल शांतता पारितोषिक विजेत्यांची तैलचित्र लावलेली असतात, म्हणजे त्यांचा दबाव आमच्यावर असतो की ज्याची निवड करायची त्याचं कर्तृत्व त्याच प्रकारचं असलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्यांच्या सांगण्याचा उद्देश होता की जरी आमच्यावर प्रचंड दबाव असला ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक देण्यासाठी, तरी देखील आम्हाला नोबेल शांतता पारितोषिकाचा इतिहास, त्याची जबाबदारी आमच्या, त्याचं ओझं आमच्या खांद्यावर आहे आणि आम्हाला नोबेल देताना या सगळ्याचा विचार हा करावा लागतो आणि तो आम्ही केला. आणि थोडक्यात एका प्रकारे कोणत्याही दबावाला न बळी पडता ही निवड केली. ही निवड राजकीयच आहे, कारण जसे म्हटलं की व्हेनेझुएलामध्ये लोकशाही हक्कांसाठी लढा, आता किती वर्ष तिथे हुकुमशाही आहे, बरीच वर्ष म्हणजे 25 वर्ष जवळपास तिथे हुकुमशाही आहे. त्याच्या आधीही 40 वर्ष थोडीशी लोकशाही होती, त्याच्याही आधी हुकुमशाही होती. पण त्यामुळे यातनं धडा काय घ्यायचा, तर या असल्या गोष्टींच्या नादी लागू नये. आणि माझी हीच सूचना हे संयुक्त राष्ट्राच्या ज्याला सुरक्षा सिक्युरिटी काउन्सिल आहे त्याच्या स्थायी सदस्यासाठी आपल्याला भारताला उगाच त्याचं चाळा लागलाय, म्हणजे काही झालं की आपल्याला त्याच्यात व्हेटो पॉवर मिळाली पाहिजे, आपण या 5 सगळ्यात ताकदवान देशांपैकी नकाराधिकार असलेल्या सुरक्षा परिषदेच्या 5 सदस्यांच्या गटात आपल्याला स्थान मिळालं पाहिजे. असं स्थान मिळून मान मिळत नाही. तुमची ताकद किती आहे, तुम्ही किती युद्ध लढू शकता, किती युद्ध थांबवू शकता, त्यावर तुमचा दरारा अवलंबून असतो. आज युरोपामध्ये फ्रान्स आणि ब्रिटनपेक्षा पोलंडकडे जास्त सैन्य आहे, पोलंडकडे. पण हे देश तिथे आहेत, ते आता काही तिकडनं सोडणार नाहीत आणि भारताला ते येऊन देणार नाहीत. कधी चीन विरोध करेल, कधी आणखीन कोणतरी विरोध करेल. आणि जरी भारत त्याच्यात गेला तरी काय मोठे दिवे लागणार आहेत. शेवटची कुठली कारवाई आहे की जिथे संयुक्त राष्ट्रांनी सुरक्षा परिषदेने सैन्य पाठवले, आणि सैन्य पाठवणार तर कोणत्या देशाचं, गरीब देशांचं. म्हणून म्हटलं की त्याला मान आहे, महत्त्व आहे, पण त्याच्या मागे किती पळायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. तसंच ती गोष्ट ट्रम्प यांच्या बाबतीतही लागू आहे. त्या शांतता पारितोषिकाच्या मागे किती पळायचं. म्हणजे ट्रम्प कसेही असो, काही बोलोत, ही गोष्ट खरी आहे की जेवढे शांतता करार अरब आणि इस्रायल देशांमध्ये ट्रम्प यांनी घडवले तेवढे आतापर्यंतच्या अमेरिकेच्या कोणत्याही अध्यक्षाला घडवता आले नाही. पण ज्या प्रकारे याच्यापूर्वी म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टीन यांच्यामधल्या शांतता करारासाठी ज्या प्रकारे नोबेल पारितोषिकं देण्यात आली होती, याच्यामध्ये इत्झाक राबिन असतील, शिमॉन पेरेस असतील, जॉर्डनचे राजे हुसेन असतील, यासर अराफत असतील, इजिप्तच्या याच्यासाठी मेनाकिम बेगिन आणि अनवर सदा असतील, तिथे ती शांतता नांदली. पण त्या मानाने UAE आणि बहारीन बरोबरच्या शांतता कराराचं श्रेय डोनाल्ड ट्रम्पना जातं आणि आत्ताचंही हे युद्ध थांबवण्याचं श्रेय डोनाल्ड ट्रम्पना जातं. पण ट्रम्प यांना माहिती असायला पाहिजे की त्यांना नोबेल पारितोषिक मिळू नये याच्यासाठी एक मोठी लॉबी सक्रिय आहे आणि असं असताना कशाला त्याच्या मागे लागायचं. पण ट्रम्प ट्रम्प आहे, त्यांचं असं आहे की ओबामांना मिळालं तर मलाही मिळालं पाहिजे आणि जर मला ते मिळालं नाही तर मी हिसकावून घेईन आणि जर नाही दिलं तर मग मी कदाचित ते स्वीडनवरही निर्बंध लावतील, सांगता येत नाही. आणि त्यामुळे जी गंमत चालू आहे ती पाहायची. पण हे जे नोबेल पारितोषिक वगैरे हे जे सगळं आहे ते म्हणजे त्या माणसाचं योगदान कमी जास्त असतं हा विषय नाही आहे, पण त्याच्यातही राजकारण असतं, त्याच्यातही हितसंबंध असतात, त्याच्यातही विचारधारा असते. ते जर आपण समजू शकलो नाही आणि आपण केवळ ट्रम्प यांना मिळालं नाही म्हणून आनंद मानला किंवा आपल्या कोणाला तरी मिळायला पाहिजे ते मिळालं नाही म्हणून दुःख मानलं तर आपणच हा वेडेपणा म्हणजे काय म्हणतात ते आपण त्याला किती महत्त्व द्यायचं हे शेवटी आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.